नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कडक उन्हाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांची संडास का होते या ठिकाणी पातळ? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर उन्हाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांची संडास का होते या ठिकाणी पातळ? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर उन्हाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांची संडास का होते या ठिकाणी पातळ? उन्हाळ्यामध्ये गावरान कोंबड्याची संडास पातळ होण्यामागचं कारण काय? गावरान कोंबड्याची संडास जर उन्हाळ्यामध्ये पातळ झाली तर यामुळे गावरान कोंबड्या दगावतात का? आणि असा कोणता उपाय आहे की ज्याचा वापर केल्याने आपल्या गावरान कोंबड्याची संडास पातळ होत असेल तर या ठिकाणी आपण शंभर टक्के रोखू शकू? याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या ठिकाणी या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक कास्तकार बांधवाला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कडक उन्हाळ्यामध्ये म्हणजे कडक उन्हामध्ये गावरान कोंबड्यांची संडास का होते या ठिकाणी पातळ, यामागचं कारण काय, यावरील उपाय काय, आणि गावरान कोंबड्यांची संडास जर पातळ होत असेल तर काय यामुळे गावरान कोंबड्या दगावू शकतात? या प्रश्नांची उत्तरं घ्यायची आहेत. मी याची उत्तरं देणार देखील, पण या ठिकाणी आपल्यासाठी आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे की आता प्रत्येक कुक्कुटपालक बांधव गावरान कुक्कुट पालनातून कमावू शकतो लाखोंचा निव्वळ नफा, कारण रायझिंग स्टार परभणी प्रस्तुत करत आहे या ठिकाणी चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम. होय मित्रांनो, केवळ पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये आता आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत ऑनलाईन ट्रेनिंग मिळणार आहे, ज्यामुळे जगातील कोणती शक्ती आता आपल्याला गावरान कुक्कुट पालनातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही. या ठिकाणी आम्ही कसं काम करतो ते सांगतो. याच्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कोंबड्यांचा खाद्य खर्च कमी करण्यासाठी नवनवीन संकल्पना. कोंबडीवर आजार येऊच नये म्हणून पूर्ण सहकार्य. कोंबडीवर आजार आल्यानंतर काय करायचं याबद्दल तात्काळ तुम्हाला निरसन, त्यासोबत कोंबडीचं वेळोवेळी लसीकरण, पिल्लांचं वेळोवेळी लसीकरण आणि त्याचबरोबर इन्क्युबेटरचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसं करायचं याबद्दल माहिती. तयार झालेली गावरान कोंबडीची पिल्ल, गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान कोंबडीची अंड यांच्यासाठी मार्केट तयार करून देण्यासाठी संपूर्ण सहकार्य म्हणजे मित्रांनो, तुम्हाला इथून पुढे टेन्शन राहणार नाही, ताण घ्यायची गरज नाही, कारण सगळं अगोदरच या ठिकाणी मिळणार आहे. आता याच्यामध्ये आम्ही मार्गदर्शन कसं करतो तर लक्षात घ्या, मी दर रविवारी सात ते नऊ सेशन घेतो. त्यात पहिल्यांदा लेक्चर असते, एका विषयाबद्दल पूर्ण माहिती, त्यानंतर वेदर बुलेटिन की पुढच्या आठवडाभरामध्ये वातावरण कसं राहणार याबद्दल संपूर्ण माहिती, आणि यामध्ये कोंबड्यांची काळजी कशी घ्यायची याबद्दल सुद्धा मार्गदर्शन. त्यानंतर मित्रांनो शेवटच्या तिसऱ्या फेजमध्ये प्रश्न आणि उत्तर असतात. तुमच्या मनात जेवढी प्रश्न येतं त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी दिलं जातंय आणि ज्यामुळं एकही डाऊट शिल्लक राहत नाही. मला सांगा, तुमच्या मनात शंका राहिली नाही तर तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणी वंचित करू शकेल? कुणीच नाही. तुम्ही म्हणत असाल हे झालं रविवारचं, आम्हाला सोमवारी अडचण आली, मंगळवारी, बुधवारी, गुरुवारी, शुक्रवारी, शनिवारी, तर कुणाला विचारायचं? याची पण सोय केली आहे. आता याच्यासाठी दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करून लखन सरांना फोन विचार फोन करा. चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर लखन सर ही ही माझी अडचण आहे, सर सोल्युशन देऊन टाकतील. म्हणजे तुमच्यासोबत आम्ही कायमस्वरूपी जोडले गेलो आहोत. केवळ पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती, पण पाचशे रुपये ही मोठी रक्कम नाहीये, तर तुमची सेवा करणं हा महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. आणि आमच्यासोबत जी टीम काम करते ना मित्रांनो, त्यांची फक्त घरं चालावीत, उदरनिर्वाह व्हावं याच्यासाठी हे पाचशे रुपये घेतले जातात. आता या असणाऱ्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन कसं करायचं ते सांगतो. यासाठी आपल्याला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा आहे. तुम्ही एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सरांना फोन करा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. त्यांना सांगा आम्ही सगळं नाव पत्ता पाठवला आहे, आम्हाला ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं आहे. मग लखन सर तुम्हाला त्यांचा PhonePe Google Pay number, sorry माझा फोनपे गुगल पे नंबर जो आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ पाठवतील. याच्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवला की मित्रांनो या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि जगातील कोणतीही शक्ती लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला वंचित करू शकणार नाही. काय आपल्याला गावरान कुकुट पालन करायचे काय? आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायातून मिळवायचा जर होय तर तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. वाट पाहतोय तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावून देण्यासाठी. त्याबरोबरच काही जणांचं म्हणणं होतं, सर आम्हाला गावठी पिल्लं पाहिजेत एका दिवसाची, एका महिन्याची. तर मित्रांनो, ज्यांना गावठी कोंबडीची पिल्लं पाहिजे आहेत, ज्यांना इन्क्युबेटर खरेदी करायचे, त्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की तुम्ही एकच काम करा, पिल्लं खरेदीसाठी आणि इन्क्युबेटर खरेदीसाठी तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. लखन सरांना म्हणा पिल्लं पाहिजे असतील तर पिल्लं कितीला आहेत काय, तुम्हाला पटलं घ्या, नाही पटलं नका घेऊ. असंच इन्क्युबेटरचं देखील या ठिकाणी आहे. तर पिल्लं खरेदीसाठी, ट्रेनिंगसाठी, इन्क्युबेटर खरेदीसाठी तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर.
तर बघा मित्रांनो, आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात घ्या की उन्हाळा म्हटलं की उन्हाळ्यात कोंबडे संडास पातळ होते. का बरं होते? उन्हाची दाहकता एवढी असते मित्रांनो की या दाहकतेचा परिणाम होत असतो. कसा? तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे कोंबडी हा असा पक्षी आहे जो शीतरक्तपेशी असणारा पक्षी आहे. तर कोंबडीच्या शरीराचं वैशिष्ट्य काय की कोंबडीला घाम येत नाही, कोंबडी स्वतःच्या शरीराचं तापमान कमी पण करू शकत नाही आणि स्वतःच्या शरीराचं तापमान वाढवू पण शकत नाही. बाहेरच्या वातावरणातील तापमान कमी झालं की कोंबडीच्या शरीरातील तापमान कमी होतंय, बाहेरच्या वातावरणातील तापमान वाढलं की कोंबडीच्या शरीरातील तापमान देखील वाढते आणि यामुळेच मित्रांनो कोंबडी आजारी पडत असते. हो, मग लक्षात घ्या, उन्हाळ्यामध्ये काय होत असते तर बाहेरचं तापमान वाढलं, कोंबडीच्या शरीराच्या आतलं तापमान वाढणार. आता कोंबडीच्या शरीराच्या आतलं तापमान वाढलं तर त्याच्यामुळे कोंबडीच्या शरीरातलं पाणी कमी होतंय, डिहायड्रेशन व्हायला सुरू होतंय, उष्माघात होतो आणि यामुळं मित्रांनो खाल्लेलं खाद्य त्या ठिकाणी पचत नाही, डायजेस्ट होत नाही. आपण म्हणतो कोंबडीला मी खाद्य एवढं टाकायलो, कोंबडी एक तर खाद्य कमी खायली, जे खायली ते कोंबडी अंगाला लावून घेईना झाली, म्हणजे कोंबडीला ते मानवणं झालंय, पेलवणं झालंय. म्हणजे पेलवणं पण चाललंय, मानवणं झाले. म्हणजे काय तर खायली ती त्या ठिकाणी जेवढं तेवढं जशास तसं बाहेर यायले पातळी पातळ संडास झाल्यामुळं. मग या ठिकाणी लक्षात घ्या की पातळ संडास होत असेल तर ही धोक्याची सूचना आहे का? तर होय. पातळ संडास सुरुवातीला होणार, कोंबडी अशक्त होणार आणि अशक्त झाले जी कोंबडी असणार आहे त्याच्यावरती बॅक्टेरियल आणि व्हायरल म्हणजे जीवाणूजन्य आणि विषाणूजन्य आजारांचा प्रभाव होईल आणि आपली कोंबडी चार ते आठ दिवसात रोगाला बळी पडून त्यानंतर मृत्युमुखी पडणार आहे. माझं काम घाबरवणं नाही, मला तुम्हाला सूचित करायचे काय करायचे काय नाही. संडास पातळ व्हायली घाबरून जायचं नाही. पहिल्यांदा काय करायचं, आपल्या कोंबडीला अशक्तपणा जाणवत असेल तर ग्लुकॉन डी आणा, ग्लुकोज पावडर आणा, एका लिटरमध्ये तीन ते चार ग्राम टाका, आपल्या कोंबडीला प्यायला घाला. दोन तीन दिवस असं केलं की पहिले कोंबडीच्या शरीरामध्ये शक्ती येईल. आता शक्ती आल्यानंतर दुसऱ्या क्षणी तुम्हाला काय करायचं आहे, ग्लुकोजचा दोन दिवसाचा डोस संपला रे संपला, तिथं तुम्हाला एक काम करायचंय मित्रांनो. कोणतं काम करायचंय तर तिथं ओ आर एस द्यायचंय. एक लिटर पाण्यामध्ये पाच ग्राम ओ आर एस द्यायचंय. याच्यामुळे ओ आर एस मध्ये जे झिंक असते ते झिंक त्या ठिकाणी पातळ संडासला रोखतंय, संडास नॉर्मल लेवलवर आणते. यामुळे ग्लुकोजमुळे शक्ती प्रदान केल्या जाईल कोंबडीला आणि ओ आर एस मुळे पातळ संडास होण्याची शक्यता संपून जाईल.
मग आता हे झालं मित्रांनो की बुवा कोंबडीची पातळ संडास होत असेल तर कोंबडीला कशा पद्धतीनं तिचा बचाव करायचा. आता पातळ संडास होऊच नाही म्हणून काय करायचं? सगळ्यात पहिली गोष्ट की कोंबड्यांना पाणी व्यवस्थित द्या बाबांनो. कसं व्यवस्थित द्या तर कोंबड्यांना जेवढं होईल तेवढं थंड पाणी द्या. थंड पाणी दिलं तर कोंबड्या जास्त पाणी पितील, जास्त पाणी पितील तर शरीरातील उष्णतेचं प्रमाण वाढणार नाही, शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होणार नाही आणि कोंबडी आजारी पडणार नाही, संडास पातळ होणार नाही. त्यासोबत आपला जिथं शेड आहे त्याच्यावरून ऊसाची पाचट टाका, क त्या ठिकाणी कडबा टाका, तुराट्या टाका, पराट्या टाका आणि त्याच्यावर दोन चार वेलं सोडून द्या मित्रांनो. तुम्ही म्हणताल महिना दीड महिना लागेल, वेला आज तर सुरू करा, वेलं वरी सोडून द्या, ज्यामुळे सूर्याचा प्रकाश त्या असणाऱ्या सिमेंटच्या पत्र्यावर म्हणा, टीनच्या पत्र्यावर येणारच नाही आणि तिथं नाही आला तर खाली येणार नाही. म्हणून आपोआप शेडच्या आतलं तापमान आपण पाच ते सात डिग्री कमी ठेवू शकतो. यामुळे त्या उन्हापासून कोंबडीचा बचाव होईल आणि बचाव झाल्यामुळे कोंबडी आजारी पडणार नाही. म्हणजे खाद्याचं व्यवस्थित नियोजन लावा, पाण्याचं व्यवस्थित नियोजन लावा, शेडला व्यवस्थित करून घ्या आणि हिरवी नेट शेडच्या समोर असू द्या, जेणेकरून थेट सूर्यप्रकाशाचा आमना सामना व्हायला नको. तर मित्रांनो, कोंबड्यांची पातळ संडास होणं हा अडचणीचा मुद्दा आहे, दुर्लक्ष करू नका. दुर्लक्ष केलं तर आपल्या कोंबड्या दगावू शकतात, एवढं लक्षात ठेवा. हीच माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो मित्रांनो, ज्यामुळे नुकसान कोणत्याही व्यक्तीचं होत नाही. जर आपल्यालाही उत्पादनापासून विक्रीपर्यंत पूर्ण सहकार्य पाहिजे, जर आपल्यालाही गावरान कुकुट पालन करून यातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे तर तात्काळ आपण आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकता. त्यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. लखन सरांना सांगा आम्हाला ट्रेनिंगमध्ये जॉईन व्हायचे. लखन सर म्हणतील व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवला की तुम्हाला तात्काळ मित्रांनो ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामसाठी रजिस्टर करून घेण्यात येईल. आणि तुम्हाला जो त्या ठिकाणी तुमचा नाव पत्ता आला तर जो फोनपे गुगल पे नंबर आहे ना ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ दिला, त्यावरती पाचशे रुपये वाढवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. केवळ पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला सगळी मदत केली जाईल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ होता की ज्याच्यामध्ये एक प्रामाणिकपणे मी सांगण्याचा प्रयत्न केला की आपण कशा पद्धतीनं कोंबडीची पातळ संडास होण्याच्या समस्येपासून सुटका करून घेऊ शकतो. काही जणांना या अडचणीपासून सुटका होण्याचा मार्ग मिळत नव्हता, तुम्हाला मिळाला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. अडचणी असतील तर त्याही पाठवा, येणाऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून मी शंभर टक्के सोल्युशन करत राहील. काही जणांना मार्केटिंग बाबतीत या ठिकाणी मित्रांनो मदत पाहिजे तर मी आपला जिल्हा आपली मार्केट अंतर्गत छत्तीस जिल्हे आणि छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपण आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामील होऊ शकतात. सामील होण्यासाठी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल.
तर मित्रांनो, आवडला ना हा व्हिडिओ? असेल आवडला तर जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.